Welcome back to Spice of Maharashtra. आज बनवणार आहोत घेवड्याची भाजी. आता याला श्रावणी घेवडा किंवा बीन्स किंवा फरसबी असं देखील म्हणतात. इथे स्वच्छ शेंगा धुवून आणि चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल घालणार आहोत. तेल घातल्यानंतर तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये मोहरी सोबतच जिरं हे घातल्यानंतर जिरं छान फुलल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर कांदा छान आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण हे असं मी बारीक ठेचून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. तुम्ही इथे पेस्ट देखील वापरू शकता. आता हे छान परतवल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो आणि कोथिंबीर हे घातलेली आहे. त्यानंतर टोमॅटो घातल्यावरती लगेच आपल्याला मीठ घालायचं आहे, ज्यामुळे टोमॅटो छान मऊ व्हायला मदत होते. त्यानंतर लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे छान आपल्याला असं हळद घालून परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर चिरून घेतलेल्या ज्या शेंगा होत्या आपल्या त्या घालायच्या आहेत. शेंगा घातल्यानंतर छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे संपूर्णपणे वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. वाफ वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. एक दोन वेळामध्ये झाकण उघडून बघू शकता भाजी कितपत शिजली. त्यानंतर तयार झालेली आहे आपली भाजी. आता जर तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.